जय भीम नमो गुरुताई आज सारनाथ गुट विहार ताकनी सिकंदर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथे बहुयानी दिव्यशी बोद्ध धम्म परिषद यात आपण बोलू पार पडत असताना तसेच या आपल्या बुद्धविहाराच्या आवारामध्ये अशोक स्तंभ तो लोकार्पण सोहळा आज नुकताच आपल्या सर्व बांधवांच्या उपस्थितीत सर्व भंतेगणांच्या उपस्थितीत माझे सर्व सहकारी मित्र दीपक्षी गायकवाड चरणराजजी चौरे रमेशजी बारसकर आमचे उपसभापती बाळासाहेब गायकवाड तालुका प्रमुख अशोक भोसले उपस्थित माझे सर्व सहकारी मित्र इथे जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनी बाबासाहेबांनी आपल्याला जाता जाता नागपूरच्या नागभूमीवरती जगाला शांतीचा संदेश देणारा धम्म आपल्या हातामध्ये ठेवून त्याच वर्षी बाबासाहेबांचं महानिर्वा दिन झालं त्यानंतर त्या येणाऱ्या कालखंडामध्ये ज्याला बुद्ध धर्म समजला तो आपल्या धर्मासाठी कोणताही त्याग करायला तयार होतो आज बाबासाहेबांनी हजार वेळेला विचार केला आज हजार वर्षापासून खितपत पडलेल्या माझ्या समाजाला त्याच्या पुढील काळात एक दिशा मिळावी म्हणून या भारतीय भारताची घटना घेऊन आज भारताची लोकशाही बाबासाहेबांच्या घटनेवरती उभारलेली आहे इतकं महान काम बाबासाहेबांनी केलं आज मी ज्या मोहोळ मतदारसंघातून निवडणूक लढवली तो मतदारसंघ हा मोहोळसाठी मोहोळ अनुसूचित जातीसाठी राखीव असल्या कारणानं मला उमेदवारी म्हणून निवडणूक लढता आली जर घटनेमध्ये आपल्यासाठी तरतूद केली नसती तर हा राजू खरे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाऊ शकला नसता मानवानो मी आपल्याला कळकळीची विनंती करतो चौदा जानेवारी चौदा एप्रिल सहा डिसेंबर या व्यतिरिक्त आपल्या समाजाची आणि मग समाज एक संघ जर ठेवायचा असेल तर आपल्याला धर्माचं काम ओढवावं लागेल आणि जर धर्म वाढला तो समाज एक संघ राहील आणि उन्नाथ म्हणाले की नागपूरला महाराष्ट्राच्या विधानसभेत जात असताना ज्या वेळेला मी विधानसभेत बसलो की त्यावेळेला चौथा दिवस होता नागपूरचं हिवाळी अधिवेशन चालू होत आणि कोण एक व्यक्ती बाबासाहेबांबद्दल अनुद्गार काढली परंतु त्यांना हे माहित नव्हतं की त्या व्यक्तीला बाबासाहेबांच्या या घटनेमुळ गुजरात मध्ये अटक व्हावी लागली होती बाबासाहेबांच्या याच घटनेमुळं त्यांना झेलची हवा खावी लागली होती बाबासाहेबांच्या याच घटनेमुळं त्यांना गुजरातच्या बाहेर तडीमार व्हावं लागलं होत आणि बाबासाहेबांच्या ह्याच घटनेमुळं त्या सदग्रस्ताला जामीन मिळाला आणि बाबासाहेबांच्या याच घटनेमुळे या देशाचे गृहमंत्री झाले परंतु माणूस भूतकाळ विसरतो राज सत्ता आपल्या हातात आली म्हणजे जणू काय आपण भारत हुकुमशाह झालो अशा विवेचनामध्ये जे उद्गार केले उद्गार काढले त्या उद्गाराचा जाहीर निषेध म्हणून विधानसभेमध्ये जात असताना बाबासाहेबांचा फोटो हातामध्ये घेतला डोक्याला नीट उभी घातली आणि मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये चालत गेलो मध्ये गेल्यानंतर ना मी माझ्या आसनावरती बसलो त्यावेळेला अध्यक्ष महाराजांनी सांगितलं की बाबासाहेबांचे फोटो आलेले आहेत ते सर्व फोटो सभागृहाच्या बाहेर ठेवा आपण सभागृहाचं पावित्र्य सांभाळलं पाहिजे आणि या देशाच्या गृहमंत्र्यांना पावित्र्य सांभाळता येत नाही तुम्ही आम्हाला काय सांगता पावित्र्य सांभाळायचं दिवसभर कामामध्ये समाज डोक्यावरची टोपी आणि हातामधला बाबासाहेबांचा फोटो टेबलवरती असाच उभा केला त्या के अध्यक्षाने दिवसभर कामकाज करताना माझ्या समोर वर्षाच्या महाराष्ट्राची दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री अख्खं मंत्रिमंडळ हे पाहत होतं आणि मग मी बद्दजी बाबासाहेबांचा फोटो आणल्यानंतरनं काँग्रेसवाल्याने काँग्रेसवाल्याने बाबासाहेबांचा फोटो आणला आणि मग त्यानंतरनं भारतीय जनता पक्ष शिवसेना महायुतीनं गोंधळ घातला त्यानंतर दहा मिनिटांसाठी सभागृह तर खूप झालं पुन्हा दहा ना सभागृह चालू झालं तर काय आश्चर्याचा चक्कर भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि महायुतीच्या सर्व आमदारांनी बाबासाहेबाचा फोटो आणला आणि त्या शहर बसले बघाल तिकडे बाबासाहेब दिसत होते माझ्या मनामध्ये प्रश्न पडला आणि बाबासाहेब जर वर्ण बघत असले असते तर बाबासाहेबांना काय वाटलं <laughs> त्या दिवशी सभागृहाच्या प्रत्येक टेबलवरती बाबासाहेबांचा फोटो होता इतकी धास्ती बाबासाहेबांची या सर्वच पक्षांनी घेतली होती परंतु त्याचं मोल तुम्हाला ना आम्हाला समजलं पाहिजे मानवानो मी ज्यावेळेला दोन महिन्यापूर्वी इथं आलो होतो हा आपला शोंटकीय परिवार किती यांचं मन मोठ आहे बघा आज गुंट्या दोन गुंट्यासाठी आम्ही भांड करतो चार चार दहा दहा गुंट्यामध्ये आज या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये मटर होत आहे दहा मटर होत आहे भाव भावात राहिला नाही घर घरात राहिलं नाही अशाही परिस्थितीमध्ये या परिवारानं दोन एकरची जागा या धम्मासाठी दिली मी सर्वप्रथम सर्व बंधेजींच्या वतीनं उपस्थित सांगतो की खऱ्या अर्थानं ह्या परिवाराचं आपण मनापासून अभिनंदन केलं पाहिजे आणि मी दोन महिन्यापूर्वी आल्यानंतर ना मला भंतेजी म्हणाले की आपल्याला अशोक स्तंभ बांधायचा म्हणलं की भंतेजी आपल्याला काय लागते ते म्हणाले पाच लाख रुपयात होईल मी त्याच दिवशी रात्री त्यांना माझ्या फार मोर्सवर बोलवलं ताबडतोब पाच लाख रुपये दिले आणि धम्माच काम चालू करा त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आता आपल्याला धम्म परिषद घ्यायची त्यावेळेला निवडणुकीचा हो माहोल मंत्रीजी म्हणाले की आपण आमदार म्हणून नक्कीच येणार मी मंत्रीजीना एवढंच म्हणालो की मंत्रीजी निवडणुका येतील निवडणुका जातील परंतु समाजाचं एवढं मोठं धम्माचं काम आपण करताय सोलापूर जिल्ह्याला गरज आहे कारण आमच्या या जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ विधानसभेला राखीव होते एक माणसेरच से राखीव होता आणि एक मोहर राखीव होता चार निवडणुका पार झाल्या परंतु बाबासाहेबांनी लिपर महाराष्ट्राच्या विधानसभेत गेलोच नाही त्याला कारण एकच की आमच्यात एकी नाही आता सगळ्यांनी आम्ही वाटून गेलो आणि इथल्या प्रस्थापित नेत्यांनी आम्हाला कधी एकत्र येऊ दिलं नाही परंतु मी एकच वाक्य मला माहिती होतं की त्या भिंतीवर लिहून ठेवलं होतं की उद्याची शासन करते जमा आणि मी गेली चौतीस वर्ष शिवसेनेत काम करत असल्यामुळं मी ठरवलं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन हजार चोवीस ला मोहोळ मधून लढायचं आणि मोहोळ मधून मा जिंकायचं माझे बाजूला बसलेले सर्व सहकारी मित्र दीपकजी गायकवाड असतील चरणराज असतील बालस्कर असतील गायकवाड असतील अशा गोष्टी सहित सर्व समाज असल मारा बलुतेदारांनी मला सहकार्य केलं आणि जवळजवळ सव्वा लाख मतं मला पडली आणि तीस हजार दोनशे दोन मतांनी या तालुक्यातली काळी कुट कारागिरी आम्ही संपवली दादागिरी दडपशाही तानाशाही झुंडशाही संपवून हा भीमाचा बच्चा महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून दिला आणि म्हणून समाजाची एकसंध ताकद हेवे दावे बाजूला ठेवा या धम्म परिषदेच्या वतीनं मी आपल्याला समाजाला विनंती करतो की सर्व व्यक्तिगत हेवे दावे बाजूला ठेवा आणि सगळ्यांनी निळ्या झेंड्याकडे एकत्र व्हा जर आपण एकत्र जर झालो नाही तर कोणतरी एखादा तडीपार गुंडा देशाचा गृहमंत्री होतो आणि बाबासाहेबांबद्दल लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये अनुभव काढतो त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी जर हा मोहळमधून मधून आमदार म्हणून निवडून गेला नसता तर विधानभवनात बाबासाहेबांचा फोटो घेऊन कोण गेला असतो आणि माझ्यासारखी माझ्या बरोबर दहा वीस आमदार जर महाराष्ट्राच्या विधानसभेत आले तर काय काय मजा येईल मला सांगा तुम्ही कोणाची टाप तर होईल का आणि म्हणून तुम्हाला सांगतो की जी विनंती करतो भावनिक होऊ नका कार्यकर्त्याला विनंती करतो की इकडे तिकडे गटातटात न राहता आज आपण इथं आपल्या विचाराचा आमदार जोडून आणलेला आहे परंतु तो आमदार हा पुढची पंचवीस वर्ष या मतदारसंघात हल्ला नाही पाहिजे जिल्हा परिषद आहेत ग्रामपंचायत आहेत पंचायत समिती आहेत नगरपालिका आहेत ती ताकद आपल्याला अशीच ठेवावी लागली राहिला विषय बनते जे आपण सांगितलं पण ते जे ऐकतोय आपण आपण सांगितल्याप्रमाणे आता आपण अशोक स्तंभाच उद्घाटन केलेलं आहे आता चार महिन्यानंतर मी माझ्या आमदार फंडातून पंचवीस लाख रुपयाचा निधी हे आपण जे पत्राच्या ह्याच्यामध्ये राहत आहे ते चार महिन्यांमध्ये आपल्याला राहण्यासाठी सुसज्ज जास्त एक चांगला हा समाज मंदिराचा एक पार्ट म्हणून एक वास्तू उभी करा त्याच्यासाठी पंचवीस लाख रुपयाची आमदार फंडातून मी कापडतो आज जाहीर करतो कर जा या धम्म परिषदेच्या भागामध्ये दोन एकर जमीन आपल्याला दिलेली आहे जिल्हा नियोजन मंडळाचा सदस्य या कारणानं मी तुम्ही मला आमदार म्हणून निवडून दिलेला आहे आता पहिली जिल्हा नियोजनाची बैठक पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली लागली मी बंडखोर वरचे माणूस आहे हा मला जीवनच काम करावं लागतून जातो या तालुक्यातलं पन्नास वर्षीच टाकलं एकच मालक तू कुठला मालक जनता मालक आहे आणि आम्ही ला दाखवून दिलं माझे सर्व मित्र बाजूला बसलेले त्यांनी दिवस कष्ट घेतलं आणि इथली मालकशाही संपूर्ण जनता ही लोकशाहीमध्ये सर्वात मोठी मालक आहे हे आज आम्ही मोहन जनतेने महाराष्ट्राला आणि सोलापूर जिल्ह्याला दाखवून दिलं अशाच पद्धतीने इथे ठेवावी लागतात आणि म्हणून येणाऱ्या जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये जिल्हा पन्नास लाख रुपये या दोन एकरांच्या सुशोभीकरणासाठी ताबड तोफ दिले जातील पंचवीस लाख प्लस पन्नास लाख पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी येत्या या पंधरा दिवसामध्ये मी तुम्हाला व्यवस्था करून देतो आणि जाता जाता मी सर्व समाज बांधवांना सांगतो मी आमदार आज असल उद्या नसल परंतु हे धम्म परिषद ही पहिले वेळ आपल्याला सिकंदर टाकळेमध्ये होती राज्याचे समाज कल्याण मंत्री संजयजी शिरसट हे माझे जवळचे नातेवाईक आहेत आपल्याला आहे अनिल कुमार गायकवाड जे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे एमडे आहेत ते माझे सख्य भाऊजी आहेत आणि तुमचा संजय बोनसोडे हाय माझा भावच आहे आता त्याला मंत्री केला नाही पण आमदार हाय सभागृहात माझ्याबरोबर बरोबर त्या दिवशी होता हा आणि संजय शिरसटी आपले नातेवाईकच आहेत राज्याचे समाज कल्याण मंत्री आहेत लवकरच एक असा विकास आल्याकडा आपण सर्व इथे आमचे सोमटके परिवार आपण सर्व वनशे बसा आणि या दोन एकर मध्ये असं एक चांगली एक वास्तू आपल्याला उभी करायची आहे आज आम्ही असं अगर नसू परंतु येणाऱ्या काळामध्ये आमच्या डेकराबाळांना या वास्तूमध्ये आल्यानंतर बाबासाहेबांचा दिलेला धम्म काय आहे हे त्याला समजलं पाहिजे अशी एक वास्तू समाज कल्याण खात्याच्या वतीनं ताबडतोब दोन तीन महिन्यामध्ये मंजूर कामाची आपण ताबडतोब करू संजय बनसोडे एकवीस कोटी रुपयाच तिथं व्यवहार बांधलेला आहे समाज कल्याण खात्याच्या वतीनं आपण चार कोटी रुपयाची वाढ करू आणि पंचवीस कोट रुपये खर्च करू एक सोळापूर जिल्ह्यामध्ये एक नंबर नावा रुपाला दिसत अशा पद्धतीचं चांगलं भूमी आणि दिव्य अशी वाचतो या दोन एकरामध्ये उभे करू इथं इव्हन सोलापूर जिल्ह्यात नतमस्तक झाला पाहिजे अशा पद्धतीची उभा करू हा राजू खरे कुठेही कमी पडणार नाही मी सर्व आज जवळ वीस घंटी जे इथं आलेले पूर्ण तालुका आणि जिल्ह्यामधून समाज बांधव इथं आलेले त्या साऱ्या समाज बांधवांना सांगतो की येत्या या वर्ष दीड वर्षाच्या आत इथं आणि आता हे रस्त्याला येताना आपण कच्च्या रस्त्याने आलो होतो मी ताबडतोब माझ्या फंडातून याच खडीकरण आणि डांबरीकरण चार महिन्यामध्ये पूर्ण करून देतो पुढच्या बारीनं आपला इथं जो बांधव आला तर तो डांबरीवरून आता आला पाहिजे आणि हा रस्ता जो आपण इकडे येत होतो त्या रस्त्याची मी अवस्था बघत होतो तसं मोहोळ तालुक्या बरेच असे रस्त्याची अवस्था अत्यंत दुर्भाग्याची झालेली आहे आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की मी नागपूरच्या अधिवेशनामध्ये असताना आदरणीय अनिल जी गायकवाड साहेबांना विनंती केली की के आपल्याकडून महामंडळाच्या आपण एमडे आहात महामंडळातले असे काही माझे रस्ते घ्या निदान खास बाब म्हणून माझ्या मोहोळ तालुक्यातली की पाच पन्नास गावात तिथे जोडली जाते मला भाऊजींनी सांगितलं की ताबडतोब केले जाते आज मुंबईवरून इंजिनियर लोक सुद्धा आले होते सकाळी दहा वाजता माझी गाठ घेतली या तालुक्याचा जिल्ह्याचा नकाशा घेऊन दिले आणि महाराज एम एस मार्फत एक मोठे दोन रस्ते आपण ह्या तालुक्यामध्ये मंजूर करतोय जेणेकरून ही गावं एक तीस चाळीस गावं एकत्र हाही रस्ता या भागातून पुढे जाणाऱ्या गावाला जोडला जाईल तोही रस्ता अत्यंत देकणा असा कॉक्रिटीकरणाचा रस्ता असेल पाटको किनोरवरना जर आपण आलो इथं तर आपण दहा मिनटांमध्ये आपल्या या विहाराच्या ठिकाणी येऊ आणि दर रविवारी तालुक्यातली माणसं आपली समाजाची माणसं आवर्जून ह्या आपल्या वस्तूला भेट देतील इथं आपली जे काय आपल्या समाजाची जी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये सामील होतील आणि माझ्या आया बहिणीला विनंती करतो जाताना काही न्यायचं नाही मला दोन मुले आहेत हम दो हमारे दो आहे जाताना काय येत का नाही सारं काही इथं ठेवून जायचंय तुझं तुझं माझं माझं म्हणायचं आता जे म्हणले इथं काय पावती पुस्तक आहे हिशात कोण हात घालत नाही आता हातला नाही तर ती वरबी काय आपल्या येत नाही कामाला येत नाही आणि म्हणून तुम्ही जैन समाजामध्ये बघा जैन समाजाची मंदिर आहे बघा तिथं गावाला जाते तिथं जैन समाजाचं संगम असं मंदिर तिथला प्रत्येक व्यापारी तो जैन बांधव तिथं तिथं दान करतो आणि सुंदर असं एक मंदिर बांधतो आपल्याला तर बाबासाहेबांनी आरक्षण दिले बाबासाहेबांमुळे फुकडच्या नोकऱ्या दो लागलेल्या दोन दोन लाख तीन तीन लाख रुपये फगारे आपल्याला येत आहेत पन्नास हजारापासून आपल्यातली माणसं पगारी घेतायत आणि म्हणून एक समाजासाठी कुठेतरी खिशामध्ये हात घातला पाहिजे अशी कळकळीची विनंती मी समाज बांधवाला करतो मी तर करतोय आमदार म्हणून माझं नैतिक कर्तव्य आहे परंतु बाबासाहेबांचे गुरु या चळवळीतला एक कार्यकर्ता म्हणून माझं आद्य कर्तव्य आहे की या वास्तू उभा करत असताना ज्या वेळेला पुढची धर्म परिषद बंदेजी या इथं पार पडील तर तुम्हाला माझे वाक्य आठवतील खूप देखील अशी जिल्ह्यामध्ये एक नंबर अशी ही वास्तू इथं आपण उभा करतोय जेणेकरून याचा फायदा या आपल्या समाजाला विषय आपण म्हणाला की आम्हाला बंदिजीसाठी पाच एकरची जमीन द्या आज सर्व समर सर मी सर्व बंदेजी समोर जाहीर करतो आपण पाच एकर जमीन या सोलापूर जिल्ह्याच्या सरहदावर कुठेही पहा त्याच खरेदी किती पैसे लागतील तेवढे पैसे मी माझी पत्नी आमच्या स्वतःच्या कष्टातून जी काही रक्कम आहे त्या पाच एकरच्या जमिनीला दिली जाईल आणि त्या पाच एकरची जमीन आपल्या आपले जे भिक्षू आहेत त्या भिक्षु साठी तुम्ही त्याचं उद्या खरेदी मी पैसे पाठवून देतो कारण तुम्ही आहात पण आम्ही आहेत आम्ही आहेत पण उद्या आमची लेकरं आहेत म्हणून बाबासाहेबांना दिलेला धर्म त्या धर्मासाठी जीवाचं रान करायची आमची तयारी आहे मी एवढंच बोलतो हा काय आणि काय मला दोन मुले दोन्ही माझ्या माझ्या मुली नव्वद पंच्याण्णव टक्के पास होते पंधरा एकर जमीन आहे बनतेची आंबो माथा माथर काय लागणार आहे पंधरा एकर जमीन किती खाऊन खाऊन खाणार आहे सांगा पन्नास गाय पसरायच माझ्याकडे म्हणून आज आपण जो ऐतिहासिक विजय प्राप्त केला तो याच्यासाठी केला की माझ्या दारामध्ये आलेल्या प्रत्येक माणसाला कधी मी खाली हात पाठवत नाही बनते तो आरोग्यासाठी येऊ द्या शिक्षणासाठी येऊ द्या रस्त्या मागायला येऊ द्या पाणी मागायला जो माणूस माझ्या घरी आला मी असेल माझी पत्नी असेल जाताना त्याच्या जा चेहऱ्यावरती हास्य असत त्याचा चेहरा हसला तर मला सगळ्यात मोठं समाधान मिळत आता या तालुक्याचा नेता असा आहे की उताराला बुलट बंद करतो पाटील चार किलोमीटर बुलट फोडव आपल्या करून कधी बोलत नाही फुकट कधी चाय पाजत नाही त्यामुळे या मोहळच्या जनतेने त्याला इथे चाळीस पन्नास वर्षानंतर गाडून टाकलं आणि पुन्हा पंचवीस वर्ष त्यांना मूर्त कोण निघू देत नाही लक्षात ठेवा आणि म्हणून तुमच्या या सगळ्यांची गरज आहे आणि हे पवित्र काम हे या पाटकोणमध्ये सिकंदर टाकण्यामध्ये होणारे जे आपले भव्य दिव्य अशी इमारत आहे या इमारतीमधून आपला समाज या धम्माच्या नावाखाली एकत्र यावं जर धम्माच्या नावाखाली आपण जर एकत्र आलो तर आपला समाज बाबासाहेबांनी जात सांगितल्याप्रमाणे शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा आता आपल्याला संघर्ष करावा लागणार नाही आपण शिकलेलो हो, आहोत फक्त आपण संघटित व्हा आणि संघटित होण्यासाठी एक व्यासपीठ वळ पाहिजे आणि ते व्यासपीठ आपल्याला धम्माच्या रूपाने बाबासाहेबांनी दिलेलं आहे त्यामुळे सर्व मतभेद बाजूला ठेवून या पवित्र अशा इथं आलेल्या या आपल्या दोन एकर जमिनीवरती सुंदर असं दिव धम्माचं व्यासपीठ आपण उभा करूया आणि आपला समाज आपला बाबासाहेबांनी दिलेला धर्म आपल्याला यापुढे वाढवावा लागेल आज आपण आहोत उद्या आपली लेबर अभिमानाने फिरली ले पाहिजे एवढं मी बोलतो आणि आपण एक चांगला प्रारूप आडा करा तयार करा मी समाज कल्याण मंत्री मी आम्ही दोघं बसून समाज कल्याण खात्यातून सर्वात जास्त निधी देऊन लवकरच या ताबाची आपण सुरुवात करतोय आमदार फंडातला जो पंचवीस लाखाचा जी चेक आहे त्याच तुम्ही माझ्याकडे कधी बी या मी ताबडतोब कलेक्टरला पत्र देतो आणि इथं आपण तुम्हाला राहण्यासाठी एक चांगली अशी पंचवीस लाखाची वास्तू उभी करा आणि या भागाच्या सुशोभीकरणासाठी जिल्हा नियोजन मंडळातून मी पन्नास लाख रुपये देऊन ताबडतोब आपल्या कार्यकर्त्याची आपल्या आया बहिणींची मन या, या भागामध्ये रमली पाहिजे मग त्याच शुशोभकरणाचं काम आपण लवकर चालू करूया आणि पुढची दुसरी जी धर्म परिषद हो ही हितच होईल आणि याही परिषद ती द्र्य आणि भव्य होईल एवढं अभिवाचन मात्र मी नक्की इथं देतो आणि ह्या वास्तूचं काम करत असताना मी एक आपला सैनिक म्हणून बाबासाहेबांचा सैनिक म्हणून कुठेही कमी पडणार नाही तुम्ही जे जे समाज बांधव सांगताल हा राजू खरे अर्ध्या रात्री फोन करा या धम्माच्या कामाला हजर असाल मला यायला या फक्त अर्धा तास लागतो पंढरपूरला त्यामुळे काळजी करू नका आपण सर्व मोठ्या प्रमाणामध्ये समाज उपस्थित झाला त्याबद्दल मी समाज बांधवांचं मनापासून आभार मानतो आणि विशेष करून आमचं पोलीस डिपार्टमेंट सकाळपासून आपल्या बंदोबस्तासाठी हजर आहे पुढील बांधवांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो असं सहकार्य या पुढच्या काळामध्ये आमच्या बरोबर ठेवा एक आम्ही निजाबी पाटील की संपवलेली आहे एक नव तेवीस नोव्हेंबरला एक मोहळा स्वातंत्र्याची आपण पाहतोय आणि या स्वातंत्र्याची पहाट पाहत असताना बाबासाहेबांचं संविधान जसं आमच्या हातात आहे तसं ते संविधान पोलीस डिपार्टमेंटच्या हातात सुद्धा आहे आज नवा अधिकारी हजर झाला त्यांचा मना फोन आला त्यांनाही मी ते सांगितलं की संविधानाप्रमाणे काम झालं पाहिजे संविधानाप्रमाणे काम झालं तर आम्ही तुमच्या बरोबर आहोत संविधानाप्रमाणे काम नाही झालं तर आम्ही विधानसभेत तुमच्या विरोधात आहोत रस्त्यावरती सुद्धा तुमच्या विरोधात आहोत कारण बाबासाहेबाचा कायदा टिकणं ही काळाची गरज आहे तर बाबासाहेबांचा कायदा टिकला तर रात्री बारा वाजता आमच्या आया बहिणी रस्त्यावर नकतील जर बाबासाहेबाचा कायदा टिकला नाही तर मग हा दर माझा आणि तो अहंकार माझू जर द्यायचा नसेल तर आपल्याला संविधानाप्रमाणे काम करावं लागेल आणि ही सर्वांची जबाबदारी समाज बांधव म्हणून तुमचे सगळ्यात मोठी आहे आपल्या बापानं आप बनवून दिलेलं संविधान बदलता कामा नाही त्याच्यासाठी आपल्या बऱ्याच जीवाची व्यस्थ झाली तरी मी चालेल आपण उपस्थित राहिलात या मोठ्या सोहळ्यासाठी अत्यंत देखना असा सोहळा बनतो जे आपण केलात आपण मराठवाड्याच्या भूमीतून आलो मराठवाड्यामध्ये धम्माचं काम प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या प्रमाणात आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये काम नव्हतं त्याची सुरुवात आपण सिकंदर मधून केली त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो आणि ही वास्तू पूर्ण करण्यासाठी मंत्रीजी आपल्याला जे जे लागेल तेथे ते हा राजू खरे तृप्ती खरे तुमच्या पाठीची खंबरपणे उभी आहेत एवढं बोलून मी आपली रजा घेतो जय हिंद जय भीम आहे